देवक काढणे, देव बसवणे अशा अनेक प्रथा आपण नेहमी पाहतो. विशेषतः लग्न करण्याआधी देवक काढले जाते. याला काही भागात देवोक म्हणतात. देवक हे एक प्रतीक आहे जे कुटुंबाचे रक्षण करते, त्यामुळे ते शुभ मानले जाते. तर चला आज देवक किंवा देवोक याविषयी जाणून घेऊयात. एक. देवक शब्द उत्पत्ती. देवक हा शब्द देव या मूळ शब्दापासून तयार झाला आहे, ज्याचा वेगवेगळे अर्थ निघतात. परमेश्वर, परमात्मा, ईश्वर असा अर्थ होतो. दोन. देवक व्याख्या. देवकाच्या वेगवेगळ्या व्याख्या केल्या जातात. त्यातील एक, विवाह किंवा इतर महत्त्वाच्या धार्मिक कार्यक्रमात आवर्जून एखाद्या वृक्ष, पाने, फळे, प्राणी, शस्त्र इत्यादीची रीतिरिवाज, परंपरेने आग्रमानाने केलेली पूजा म्हणजे देवक होय. दुसरी व्याख्या, देवक म्हणजे ज्याचा मुळाशी आपली कुलदेवता वास करते ते होय. तीन. देवकाचे महत्त्व. एक. देवक हे कुटुंबासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. ते कुटुंबाला एकत्र ठेवते आणि त्यांना सुरक्षित ठेवते अशी धारणा आहे. दोन. देवकाची पूजा करणे हे कुटुंबाच्या समृद्धी आणि भरभराटीचे प्रतीक आहे. तीन. सामाजिक दृष्टिकोनातून देवकाला महत्त्वाचे स्थान आहे. एकाच कुळातील लोक देवकामुळे ऐक्य भावनेने राहतात. चार. देवकाचे प्रकार. देवकाचे वेगवेगळे प्रकार असतात. प्रत्येक कुटुंबाचे देवक वेगवेगळे असू शकते. काही कुटुंबांचे देवक झाड व झाडाचे पाने असतात, तर काही कुटुंबांचे प्राणी किंवा शस्त्रवस्तू असतात. काही प्रसिद्ध देवकांमध्ये वड, पिंपळ, आंबा, तुळस, पंचपल्लव, नाग, गरुड आणि तलवार यांचा समावेश होतो. पाच. देवक आणि परंपरा. महाराष्ट्रामध्ये देवकाला खूप महत्त्व दिले जाते. अनेक कुटुंबांमध्ये देवकाची पूजा करण्याची परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. देवकाविषयी अनेक लोकगीते आणि कथा आजही प्रचलित आहेत. सहा. देवक बसविणे. लग्नाच्या दिवशी सर्वप्रथम होणारा धार्मिक विधी म्हणजे देवक बसविणे. वधू आणि वर यांच्याकडे स्वतंत्ररित्या ते बसवले जाते. देवक म्हणजे संरक्षण. पुण्याहवाचनाचा विधी करताना वधूपिता, वधूमाता व वधू पूर्वेकडे तोंड करून बसतात. हाच क्रम मुलाकडेही पाळला जातो. यावेळी देश, काल वगैरे उच्चारून मंत्र म्हणतात व त्याचा उद्देश वधूपिता व वरपिता यांचे देवऋण फिटावे. धर्माज्ञेप्रमाणे वधूवरांनी प्रजोत्पादन केल्याने परमेश्वर संतुष्ट व्हावा असा असतो. देवकासाठी एका सुपात दुहेरी धाग्याचे सूत गुंडाळलेला नारळ ठेवतात. कुलदेवतेचे स्मरण करून अविघ्न कलशाची स्थापना करतात. सत्तावीस सुपा यांवर मातृका देवता व आंब्याच्या पानांच्या सहा देवतांनी नंदिनी आदी देवतांना आवाहन करण्यात येते. लग्नकार्य जिथे होणार तो मंडप संरक्षित व्हावा हा त्यामागचा हेतू आहे. एका समिधेला आंब्याची पाने उलटी बांधतात. सत्तावीस देवतांची स्थापना तांदूळ, गहू पसरून केली जाते. हे सूप देवापुढे ठेवले जाते. सुपामध्ये अविघ्न कलश म्हणून मातीचे सुगड वापरण्यात येते. मातीचे सुगड का तर आपले जीवन मातीच्या घड्यासारखे आहे याचे ते द्योतक आहे.
ते व्यवस्थित हाताळले तर आनंद उपभोगतो येतो. घड्याशी खेळले तर तो भंग पावेल. देवक स्थापनेपासून देवकोत्थापन करेपर्यंत त्या कार्याशी संबंधित असणा यांना सोयर, सुतकी व्यावहारिक नियम लागू होत नाहीत आणि कार्यात बाधा येत नाही. देवक बसते त्याच वेळी घरचे लोक व नातेवाईक वधू वर आणि त्यांच्या निकटवर्ती कुटुंबियांना आहेर देतात. याला घरचा आहेर म्हणतात. देवक हे महाराष्ट्रातील संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. ते कुटुंबाचे रक्षण करते आणि त्यांना एकत्र ठेवते. देवकाची पूजा करणे हे शुभ मानले जाते आणि ते कुटुंबाला समृद्धी आणि सौभाग्य आणते. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्या लोकांशी बोलून देवकाबद्दल अधिक माहिती मिळवू शकता. धन्यवाद.